नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, सध्याची काय परिस्थिती महाराष्ट्रात महापूर परिस्थिती ओढवलेली आहे आणि विद्यार्थ्यांची एक्झाम देण्यासाठी जी काही गैरसोय होते त्याकरता जी काय बार्टी असेल, टार्टी असेल, सारथी असेल, टी आर टी असेल, आर आर टी असेल आणि महाज्योती असेल, अशा जे काय महाराष्ट्राने महाराष्ट्र शासनाच्या स्वायत्त संस्था आहेत या स्व स्वायत्त संस्थांची विद्यार्थ्यांसाठी जी काय पूर्वपरीक्षा कार्यक्रम प्रशिक्षण योजना जी काय राबवली होती त्याची सामायिक पूर्व परीक्षा जी काय सीईटी होणार आहे त्या सीईटी बाबत जी काय महत्वाची अपडेट आता जी काय डेट आलेली आहेत, जे काय सीईटी चालू आहेत, ज्या परीक्षा होत आहेत त्याबाबत महत्वाची विद्यार्थ्यांसाठी सूचना दिलेली आहे. ती सूचना मी या ठिकाणी आत्ता या घडीला आपल्या समोर घेऊन येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी काय सूचना आहे ती U P S C C E T exam बाबत जी काय महत्वाची अपडेट या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे ती परीक्षेची डेट संदर्भात आणि विद्यार्थ्यांना जी काय महत्वाची सूचना दिली त्या सूचनाबाबत आहे आणि त्याबाबतच आपण या ठिकाणी आता आढावा घेणार आहोत. बघा, महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता BARTI, T R T I, Sarathi, Mahajyoti, R T या संस्थेमार्फत राबवण्यात राबवण्यात येणार आहे जे काय स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजना अंतर्गत घेण्या घेण्यात येणार आहे. संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे त्याची जी काही सामायिक प्रवेश परीक्षा होणार आहे त्याबाबत सूचना दिलेली आहे. त्यांनी काय सांगितलंय की दोन हजार पंचवीस सव्वीस करता जी काय परीक्षा आता सध्या घेण्यात येत आहे त्याबाबत दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या घोषणापत्रकानुसार संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा सोमवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी व मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. बघा, इथपर्यंत सगळ्यांना माहिती असेल, परंतु महत्वाची सूचना आपल्यासाठी आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रेस नोटनुसार मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ या विभागामध्ये भारतीय हवामान विभागाकडून झालेल्या पूर्व अनुमानानुसार मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून अनेक जिल्ह्यात ऑरेंज आणि रे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर एकोणतीस व तीस सप्टेंबर रोजी, म्हणजे जी काय त्यांनी तारीख ठरवली होती एकोणतीस आणि तीस सप्टेंबर रोजी परीक्षा घेण्याची, ती बार्टी, टार्टी, सारथी, महाज्योती व आरटी या संस्थांकरता बार्टी मार्फत घेण्यात येणारी संघ लोकसेवा आयोग सेवा पूर्व प्रशिक्षण सामायिक चाचणी जी काय सीईटी ची होणार आहे ती नियोजित वेळापत्रकानुसारच होईल. बघा, नियोजित वेळापत्रकानुसारच होणार आहे, परंतु पूरसदृश परिस्थितीमुळे जे विद्यार्थी सदर परीक्षेत उपस्थित राहू शकणार नाही त्या विद्यार्थ्यांसाठी संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षेच्या प्रशिक्षण सामायिक जे काय सीईटी सीईटी होणार आहे ते पुन्हा आयोजित करण्यात येईल. संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षा प्रशिक्षण चाळणी जे परीक्षेत अनुपस्थित राहतील अशा विद्यार्थ्यांबाबत सामायिक चाळणी परीक्षेचे वेळापत्रक बार्टी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच आता जी आज आणि उद्या होणारी जी काही परीक्षा आहे, ज्या विद्यार्थ्यांना उपस्थित राहता येईल अशा विद्यार्थ्यांनी आता उपस्थित राहायचे, परंतु ज्या विद्यार्थ्यांना उपस्थित राहता येणार नाही त्यांच्यासाठी नंतर डेट दिली जाईल. ती डेट आम्ही याच व्हिडिओच्या माध्यमातून या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती घेऊन येऊ. विद्यार्थी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा, ज्यांना शक्य आहे त्यांनी परीक्षा द्या, ज्यांना शक्य नाही अशा विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा ती परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे, त्यावेळेस तुम्ही परीक्षा देऊ शकता. असे होते अपडेट. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर अजून काही नोटिफिकेशन आलंच तर ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत राहू. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये.